नमस्कार, मी Durvankur Sarang पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवणार नव्हतो खरं म्हणजे, पण मराठी शाळेमध्ये काही कार्यक्रम आहेत डान्सचे, पण तिथे मला एक पोवाडा ऐकायला मिळाला छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो तुम्हाला मी दाखवतो. चला मग बघा तो पोवाडा.
प्रतापगडच्या पायथ्याशी कार, प्रतापगडच्या पायथ्याशी कार, प्रतापगडच्या पायथ्याशी खार, आला बेगुमान नाही झाला जाण. शिवाजी राजा जगनमतीची, शिवाजी राजा जगनमतीची, त्याशी नाही जाण शक्तीची, त्याशी नाही जाण शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. खानाच्या भेटीसाठी राजाने एक शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियानाला. अन अशा शामियाना कन्नडवला चढलं त्याला, सयबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला. जीवा मला नावाचा एक डोंबारी होता, म्हणतात ना होता दिवा म्हणून वाचला जीवा. शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जा आओ. कन्हा मारी चोरी, कन्हा मारी चोरी, पण आपला राजा काही कच्चा कुच्चा चेला नव्हता ना. राजा थोर पाहत त्याची न्यारी, राजा थोर पाहत त्याची न्यारी, चलन त्याची चावट भारी. राजी राजी दी दी राजी राजी दी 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 राजी राजी दी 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 दी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. कनदा अभिमान मानला, कनदा अभिमान मानला, कटारीचा वार त्याने केला, खरा खरा आवाज झाला, तिलकाचा होता अंगाला, खानाचा वार सुका केला, खानवर पडला. इतकाच महाराजानं पोटामध्ये बिचवट कलला, वागला काट मारा केला, टरा टरा पाडलं बोटाला, तडा केला मनाचा कसला बाहेर आला र, दीदी बाहेर आला र, दीदी बाहेर आला र, दीदी दीदी दीदी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडलं, पाप सारे गेले, पावन केला कुशीचा, पावन केला कुशीचा घाट, लावली गुलामची ही वाट, लावली गुलामची ही वाट. मराठी जाईचा म्हणला ताट र, दीदी मराठी जाईचा म्हणला ताट र, दीदी मराठी जाईचा म्हणला ताट र, दीदी दीदी दीदी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कोण नवीन असेल तरी सबस्क्राईब करा. चला मग असेच व्हिडिओ बघायला आताच मग सबस्क्राईब करून ठेवा. चला.